Pranic healing शिकायची इच्छा आहे पण माहिती नाही की pranic healing कुठे शिकवतात, कसं pranic हिलिंगचे कोर्सेस जॉईन करायचे, तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. नमस्कार, माझं नाव आदित्य राऊळ, मी pranic हिलिंगचा इन्स्ट्रक्टर आहे. आज आपण बघतोय की दोन मार्गांनी आपण pranic healing कोर्सेसमध्ये कसे जॉईन होऊ शकतो. तर पहिला मार्ग आहे ज्याच्यामध्ये तीन लेवल्स आहेत. पहिली लेवल म्हणजे बेसिक pranic healing. या दोन दिवसाच्या वर्गामध्ये आपण शिकतो की नक्की आपला ऑरा आणि chakra कशी असतात, त्याचा आपल्या शरीरावर परिणाम कसा होतो आणि शारीरिक आजारांना कसं बरं करायचं. याच्या पुढची जी लेवल आहे ॲडव्हान्स pranic healing, त्यामध्ये शे-, सांगितलं जातं की कलर prana वापरून आजार कसे बरे करायचे. एखाद्या गंभीर आजारावरचे उपचार आपण ॲडव्हान्समध्ये करायला शिकतो. त्यानंतरचा जो तिसरा कोर्स किंवा तिसरी लेवल आहे that is pranic psychotherapy. म्हणजे काय, तर pranic healing हे सायकोलॉजिकल प्रॉब्लेम्सना बरं करण्यासाठी केलं जातं. एखाद्याला स्ट्रेस आहे, एखाद्याला भीती आहे, एखाद्या व्यक्तीला सुसायडल टेंडन्सीज आहेत किंवा व्यसनं आहेत, अशा सगळ्या मानसिक आजारांवरती उपचार आपण pranic सायकोथेरपीच्या माध्यमातून इफेक्टिव्हली करू शकतो. हे तिन्ही कोर्सेस आपण साधारणतः दोन ते तीन महिन्यांच्या कालावधीमध्ये आरामात पूर्ण करू शकतो. हा झाला पहिला मार्ग जिथून तुम्ही pranic healing शिकू शकता. दुसरा मार्ग आहे ज्याला म्हणतात achieving oneness with higher soul. हा कोर्स जे लोक आध्यात्मिक साधना करू इच्छितात त्यांच्यासाठी खास करून आहे, ज्यामध्ये आपल्याला सांगितलं जातं की राजयोग आणि भक्तियोग हे दोन्ही कसे करायचे, आपल्या शरीरामध्ये कुंडलिनी शक्ती आहे ती जागृत कशी होते, त्याचा परिणाम काय होतो आणि बरंच काही आपल्या आत्म्याविषयी या कोर्समध्ये सांगितलं जातं. या माध्यमातून जेव्हा तुम्ही pranic healing शिकता तेव्हा आपल्या लक्षात असं येईल की आपण बऱ्याच अंशी इंडिपेंडंट झालोय, स्वतःची काळजी घेऊ शकतोय, आपल्या कुटुंबाची काळजी घेऊ शकतोय, आपल्या रिलेशनशिप्स आणि फायनान्सेसची काळजी घेऊ शकतोय. I hope हे सगळं ऐकल्यानंतर तुम्हाला सुद्धा pranic healing शिकण्याची इच्छा निर्माण झालेली असेल. याविषयी अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देत आहोत, जिथून तुम्हाला कळेल की तुमच्या जवळचा इन्स्ट्रक्टर आणि तुमच्या जवळचं सेंटर कुठे आहे. आणि या प्रत्येक कोर्सविषयी डिटेल माहिती आपण ऑलरेडी आपल्या चॅनलवर दिलेली आहे, त्याच्या व्हिडिओच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे.